बरं झाले मित्रांनो, भाजपला बहुमत मिळाले नाही, त्यामुळे संविधान वाचले, लोकशाही पुनर्जीवित झाली. बरं झाले मित्रांनो, भाजपला बहुमत मिळाले नाही, त्यामुळे श्रीमंत आता श्रीमंत होणार नाहीत आणि गरीब अजून गरीब. बरं झाले मित्रांनो, भाजपला बहुमत मिळाले नाही, आदिवासी, दलित, हरिजन इत्यादींचे पुनरुत्थान आता अतिशय सोपे होईल. बरे झाले मित्रांनो, भाजपला बहुमत मिळाले नाही, त्यामुळे स्वातंत्र्यानंतर 75 वर्षांनी सुद्धा ज्ञानवापी मंदिरातील शृंगार गौरीच्या मंदिराची पूजा करायला आजही हिंदू बायकांना कोर्टाची परवानगी घ्यावी लागेल. बरं झाले मित्रांनो, भाजपला बहुमत मिळाले नाही, त्यामुळे झोपी गेलेला हिंदू जागा होईल. खरंच होईल? तुम्हाला वाटतं मित्रांनो? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचं स्वागत आहे. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. तर बाकी सगळे होईल, पण गाढ निद्रेत असलेला, स्वतःला सेक्युलर मानणारा, RSSला विभाजनकारी मानणारा हा हिंदू काही या निद्रेतून जागा होईल असे वाटत नाही. पण मित्रांनो, आपले काम आहे, आपली जेवढी शक्ती आहे त्यांनी प्रयत्न करत राहणे हे आपले काम. आता असं बघा की भाजपला अपेक्षित यश नाही मिळाले की काय होते. खरं म्हणजे भाजप तिसऱ्यांदा जिंकली आहे हे ऐतिहासिक आहे. आजपर्यंत नेहरू, फक्त नेहरू, जवाहरलाल नेहरू तीनदा पंतप्रधान झाले होते आणि आता नरेंद्र मोदी तो रेकॉर्ड इक्वल करतात आहे. ही काही छोटी अचिव्हमेंट नाही. ब्राह्मण बनिया पार्टी करता ही काही छोटी मोठी अचिव्हमेंट नाही. हा प्रचंड यश आहे मित्र. पण हे यश फारसे मोठे वाटत नाही असे का? मला हे यश फारसे मोठे वाटत नाही आहे. मला खरोखर असं वाटलं होते की 400 पार तर नाही, पण 303 मागच्या वेळेला मिळालेल्या 303 प्लस काही अजून जागा भाजपला यावेळेला नक्की मिळतील साऊथमध्ये. मी त्या अर्थाचा व्हिडिओ पण केला होता की हा हिशोब बघा कसा होईल म्हणून. म्हणजे तमिळनाडू, आंध्र प्रदेशमध्ये जवळजवळ 70 अशा जागा होत्या की जिथे भाजप दुसऱ्या क्रमांकाला होती मित्रांनो, 72 की 73 जागा. त्या 72-73 जागांपैकी काही जागा भाजपला मिळतील असं मला वाटलं होतं आणि त्यामुळे 303 प्लस 15, 20, 25 जागा येतील असं साधारणपणे हिशोब होता. त्यामुळे हे यश मोठे वाटत नाही. अजून एक फॅक्टर आहे हे यश मोठे न वाटण्याचं, अजून एक फॅक्टर आहे आणि तो म्हणजे लेफ्ट लिबरल इस्लामिस्ट आपली प्रेस, आपली मीडिया ही मित्रांनो पूर्ण लेफ्ट लिबरल इस्लामिस्ट मीडिया आहे. ती हिंदू विरोधी मीडिया आहे. म्हणजे खास करून मराठी तर आहेच आहे.
तर ते असं पिक्चर तयार करतात आहे की भाजपला म्हणावे तेवढं यश मिळाले नाही. जरी भाजपचं सरकार बनत असलं आणि जरी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असले तरी भाजपचे हे अपयश आहे, सपशेल अपयश आहे. आणि खरं म्हणजे ते काँग्रेसची लाईन टो करत आहेत की तीही की नरेंद्र मोदींनी रिझाईन करून निघून जावं. आता हा जो 4 जूनचा निकाल लागलेला आहे त्यात भाजपचं अपयश किती, यश किती आणि खरंच काँग्रेस चं पुनरुत्थान होत आहे का, रिव्हाइव्ह होते आहे का, हा जो नॅरेटिव्ह तयार होतो हा किती खरा खोटा हे आपण बघण्याचा प्रयत्न करू. पण त्याआधी मी तुम्हाला एक छोटासा मित्रांनो व्हिडिओ दाखवतो. जर का भाजपला अपेक्षित यश नाही मिळालं किंवा काँग्रेस रिव्हाइव्ह होते असं नुसतं एक वातावरण जरी तयार झालं तरी काय होतं हे बघितलं. तर मित्रांनो, काँग्रेस नुसती रिव्हाइव्ह होते आहे, काँग्रेसचं पुनरुत्थान होत आहे किंवा भाजपची पिछेहाट होते आहे असं नुसतं वातावरण जरी तयार झालं, वातावरण निर्मिती जरी झाली तरी मित्रांनो हे असले अँटी सोशल एलिमेंट्स रस्त्यावर येतात आणि हे काय करू शकतात हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. ज्या हिंदूंनी काँग्रेसला मतदान केले आहे त्यांनी जरूर हा व्हिडिओ एकदा बघावा. मी इथे हा छोटासाच टाकलेला आहे. Indic Vichaarच्या चॅनलवरती मी शॉर्ट्समध्ये पूर्ण 1 मिनिटाचा हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर हा काय प्रकार आहे हे तुम्ही एकदा बघा आणि जे लोक काँग्रेसला मतदान करतात आहेत त्यांना स्वतःच्या आयुष्याची तरी चिंता आहे का एवढं त्यांनी मला वाटतं एकदा नीट बघून घ्या. एक उदाहरण बघा मित्रांनो, भाजपला अपेक्षित यश नाही मिळालं की काय होतं. कंगना राणावत सारख्या सेक्युरिटी असलेल्या मेंबर ऑफ पार्लमेंट वरती सुद्धा अटॅक होतो आणि त्याचं हे असं जस्टिफिकेशन देतात. स्वतःला शिकलेले म्हणवणारे, पत्रकार म्हणवणारे, विचारवंत म्हणवणारे सुद्धा त्याचं सरळ सरळ त्याचं जस्टिफिकेशन करतात. कारण हिंदू लाईव्ह, हिंदू आयुष्य ही त्यांच्याकरता नुसता नंबर आहे, माणसं नाही. पण हे हिंदूंना कधी कळेल मला माहिती नाही. तर खरंच काँग्रेस रिवाईव्ह होते आहे का, पुनरुत्थान होत आहे का काँग्रेसचं? हे काही तुम्हाला मित्रांनो आकडेवारी मी सांगतो, ती बघून तुम्हीच ठरवा, मी सांगायची गरज नाही. भाजपला मागच्या निवडणुकांमध्ये 2019 मध्ये 37% मतदान झाले होते, तर 37.3, यावेळी ते 36.6, 36.6 एवढे झालेले आहे. मला वाटतं म्हणजे 0.7% मतदान कमी झालेले आहे.
मागच्या वेळी भाजपला साधारणपणे 22 करोड एवढी मतं मिळाली होती. यावेळेला भाजपला 23.59 crore, 23.59 crores एवढी मतं मिळाली आहेत. म्हणजे मतांच्या संख्येमध्ये जवळजवळ 1.25 करोडनी वाढ झालेली आहे. काँग्रेसला 13.67 crores, म्हणजे साधारणपणे भाजपच्या 55% मतं काँग्रेसला मिळाली आहेत. 2019 मध्ये सुद्धा साधारणपणे आकडा हाच होता. तेव्हा 11.5 ते 12 करोड मतं होती, तेव्हा भाजपला 22 पॉईंट समथिंग. तर 10 करोडपेक्षा जो डिफरन्स आहे या दोघांमध्ये, जो डिफरन्स आहे तो 10 करोड मतांपेक्षा आहे मित्रांनो. आणि तरी काय, मोदींनी रिझाईन करून जावं. हायलाईट काय की भाजप आजही या सगळ्या पक्षांची टोटल केली तरी सुद्धा मला वाटतं भाजपला जास्त मतं आहेत, जागा तर त्यांच्यापेक्षा जास्त आहेतच. म्हणजे आजही एक अकेला सबपे भारी हेच मित्रांनो खरे आहे. आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा नुसता जळफळाट होतोय, है ना. तर ती या फार त्यात हा फार त्यातला मला मजेदार भाग वाटतो. एक अजून डेटा पॉइंट देऊन पुढे चलू महाराष्ट्राविषयी. अजून एक थोडंसं पुढे याच्याविषयी मी बोलीन, पण आता महाराष्ट्रात यावेळेला भाजपला 26 point something, 26.4 मला वाटतं पर्सेंट एवढी मतं मिळाली आहेत. जेवढी मतं महाराष्ट्रात पडली त्यातली 26.4. मागच्या वेळेला हा आकडा 27 टक्क्याच्या थोडासा वरती होता. म्हणजे मित्रांनो, इथे सुद्धा जी भाजपची पॉप्युलरिटी होती तीच आहे, पण त्यांच्या जागा प्रचंड प्रमाणात कमी झालेल्या आहेत. 22 का 23 जागा भाजपला यावेळी 2019 पेक्षा महाराष्ट्रात कमी मिळाल्या. असो, आता मी काही मला हायलाइट्स वाटले या इलेक्शन्सची, या 2024च्या निवडणुकांचे, ते मित्रांनो मी काढले. तर सगळ्यात पहिले असं बघा की जमेची बाजू काय. केरळमध्ये मित्रांनो भाजपला यावेळेला 17% मतं मिळालेली आहेत आणि त्रिवेंद्रमहून, तिरुअनंतपुरमहून भाजपचे जे कॅन्डिडेट होते राजीव चंद्रशेखर, हे शशी थरूरला यांनी प्रचंड फाईट दिली. शशी थरूर हारता हारता वाचलेले आहेत, म्हणजे हारता हारता वाचल्याच्यापेक्षा म्हणण्यापेक्षा त्यांचं मताधिक्य कमी झालेलं आहे, ते कमी मार्जिनने जिंकलेले आहेत. ते केरळमध्ये भाजपला 17% मतं आणि तमिळनाडूमध्ये 12% मतं मिळालेली आहेत. ओडिसामध्ये भाजपनी पहिल्यांदा सरकार बनवलेलं आहे आणि म्हणजे त्यांनी नवीन पटनाईकना हरवून पहिल्यांदा सरकार बनवलं आहे आणि 21 पैकी मित्रांनो भाजपला 19 जागा मिळालेल्या आहेत. ही एक प्रचंड अचिव्हमेंट आहे. हायलाइट नंबर 3, तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये जोरदार कामगिरी. इथे सुद्धा भाजप आता नंबर 1, नंबर 2चा पक्ष म्हणून एस्टॅब्लिश झालेला आहे आणि भाजपच्या मदतीने चंद्रबाबू नायडू परत 3 निवडणुकांनंतर मुख्यमंत्री होत आहेत. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनी अजिबात खळखळ न करता मोदींना पाठिंबा देणे, भाजपला पाठिंबा देणे ही फार मोठी गोष्ट मला वाटते. आणि ज्या प्रकारे नितीश कुमारांची बॉडी लँग्वेज आहे, ज्या प्रकारचं चंद्रबाबू नायडूंचा व्यवहार आहे, तो मित्रांनो कमाल आहे. ते बघून असं मला अगदी खात्री वाटते की हे सरकार 5 वर्ष चालायला काहीही अडचण येणार नाही. आता काही चिंतेच्या बाबी काय, ड्रॉबॅक्स काय, तर उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, पंजाब आणि बंगाल या 5 राज्यांमध्ये भाजपची प्रचंड पिछेहाट झालेली आहे. बंगालमध्ये भाजपला यश मिळेल अशी अपेक्षा होती, पण मागच्या वेळेसपेक्षा त्यांच्या 6-7 जागा कमी झालेल्या आहेत. महाराष्ट्रात तर सपशेल पराभव झालेला आहे. ही 5 राज्य आहेत, महाराष्ट्र, पंजाब, राजस्थान, बंगाल आणि उत्तर प्रदेश यातली जी 4 राज्य, बंगाल मायनस करा, उरलेली जी 4 राज्य आहेत त्यांच्यामध्ये मित्रांनो एक कॉमन थ्रेड आहे. तो मी काय हे हे पाच या चिंता, पाच ज्या ड्रॉबॅक्स आहेत ते सांगून झाले की मी तुम्हाला त्याच्यानंतर ते तो कॉमन थ्रेड आहे तो काय सांगतो. आरक्षित जागा, भाजप, मोदींच्या भाजपची ही खासियत होती की दलित भाजपला प्रचंड प्रमाणात मतदान करत असत, पण या ज्या आरक्षित जागा आहेत त्या 77 वरून यावेळेला 55 झालेल्या आहेत. सनातनचे उच्चाटन करू, तमिळनाडूमध्ये स्टॅलिनचे यांचे पुत्र उदयनिधी स्टॅलिन यांनी आम्ही सनातनचे समूळ उच्चाटन करू असं बोलून सुद्धा तमिळनाडूमध्ये त्यांना प्रचंड यश मिळालेलं आहे. मी जे म्हटलं की झोपी गेलेला हिंदू काही तुमच्या माझ्या समोर जागा होईल असे वाटत नाही. अल्पसंख्याक मतांचे सहज हस्तांतर, मतं इकडून तिकडे ट्रान्सफर झाली. समाजवादी पार्टीची मतं काँग्रेसला गेली, काँग्रेसची अजून कुणाला गेली, आणि महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेसची मतं ही उद्धव ठाकरेंना गेली, उबाठाला गेली. आणि ड्रॉबॅक नंबर 5, नरेंद्र आणि देवेंद्र यांची आउटरीच, म्हणजे जिथे आपण आतापर्यंत नाही आहे त्या नवीन एरियात जाण्याच्या प्रक्रियेला आउटरीच म्हणतात. नरेंद्र आणि देवेंद्र यांची आउटरीचची जी स्ट्रॅटेजी होती ती सपशेल फेल झालेली आहे. नरेंद्र यांची मुस्लिमांना आउटरीच करण्याची जी स्ट्रॅटेजी, जी इनिशिएटिव्ह होती ती प्रचंड फेल झाली. मागच्या वेळेसपेक्षा 2019 पेक्षा यावेळी भाजपला 2 ते 3% मतं कमी मिळालेली आहेत राष्ट्रीय लेवलवरती. आणि महाराष्ट्रात देवेंद्र यांची मराठ्यांपर्यंत जायची, मराठ्यांना आउटरीच करण्याची स्ट्रॅटेजी प्रचंड फेल झालेली आहे. मी असं का म्हणतो हे बघा. तर मित्रांनो, आता 48 पैकी 26 खासदार हे मराठा. याच्याविषयी मी पुढे एक अर्ध्या एका मिनिटात बोलतो. मी म्हटलं होतं की एक कॉमन थ्रेड आहे, पंजाब, महाराष्ट्र, राजस्थान आणि उत्तर प्रदेश यांच्यामध्ये कॉमन थ्रेड आहे. त्याचा मराठ्यांशी काय संबंध हे मी पुढे बोलतो. त्याच्या आधी माझ्या तीन मित्रांची इथे आठवण केल्याशिवाय पुढे जाणे इम्पॉसिबल आहे. या तीन पैकी अनफॉर्च्युनेट गोष्ट ही की तीन पैकी माझे दोन मित्र हे आता या जगात नाहीत. त्यांची वय फारशी नव्हती. एक तर 50च्या आधीच होता, एक दुसरा मित्र करोनामध्ये 54-55 वर्षाचा असताना गेला. तर हे तीन मित्र, हे दोन गेले, तिसरे माझे मित्र आहेत ते म्हणजे व्यवस्थित आहेत, आनंदी आहेत. तर या तिघांविषयी आपण त्यांनी दिलेला एक एक इनपुट अतिशय आवश्यक आहे सांगणं. तो हा पहिला हा की हे जे माझे मित्र अजून हयात आहेत, ते पुण्यात आहेत, ते मराठा आहेत. त्यांनी मला असं सांगितलं की माझ्या नात्यातली ही दोन मुलं आता संघात जायला लागली, त्यांची आई त्यांना संघात घेऊन जाते. मला हे ऐकून अतिशय आनंद झाला. मित्र क्रमांक 2 जो कोरोनामध्ये ज्याचा मृत्यू झाला, त्याचं मित्रांनो साधारणपणे 54-55 वय होतं. तो मला असं म्हणत असे, तर आम्ही दोघं एका कंपनीत काम करत असू मित्रांनो, त्याची मोठी शेती आहे. तो असं म्हणत असे की हे नरेंद्र मोदींचं सरकार, 2014 मध्ये त्यांनी भाजपला मतदान केलं होतं, हे नरेंद्र मोदींचं सरकार शेतकऱ्याला त्याच्या मालाचा भाव का देत नाही किंवा म्हणावा तसा भाव का देत नाही. भाव तर देतच होते सरकार. ती जी MSP ची लढाई होती पंजाबमधल्या आणि हरियाणामधल्या शेतकऱ्यांची, त्याच्याशी या मित्रांनी नातं जोडलं. म्हणजे ते आंदोलन होण्याच्या आधी तो गेला, पण त्याचं सुद्धा मत तेच होतं, हे माझ्या अजूनही लक्षात आहे आणि ते माझ्या डोक्यात एकदम कोरलेलं आहे. तिसरा मित्र जो सुद्धा आता हयात नाही, तो म्हणायचा, तो पण पुण्याचाच, एवढी चपखल वाक्य बोलणारी सगळी माणसं पुण्यातच का राहतात काय माहिती. तो म्हणायचा, अहो सुदामे, आम्ही एवढाच विचार करतो की चोर असला तरी आपल्या घरचा असा. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शनशी संबंध आहे. कसा तो मी आता तुम्हाला पुढे सांगतो. असं बघा की मी हे म्हटलं होतं की हे यावेळेला 26 खासदार मराठा निवडून आले आहेत आणि पंजाब, राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश, मी पूर्वी हरियाणाचं नाव घेतलं नव्हतं त्याच्या आधी, पण आता हरियाणा सुद्धा, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या 5 राज्यांमध्ये भाजपला सॉलिड फटका बसलेला आहे. हरियाणात 10 पैकी 5च आहे, नंबर ऑफ सीट्स कमी आहेत, पण तो ॲज अ पर्सेंटेज फार मोठा फटका आहे.
आता या 5 राज्यांमध्ये मित्रांनो कॉमन काय, तर या 5 राज्यांमध्ये या काही 3-4 मोठ्या जाती आहेत. या सगळ्या जाती एकेकाळच्या लढवय्या जाती होत्या. म्हणजे या जाती कोणत्या, तर आपल्या महाराष्ट्रात मराठा, राजस्थानमध्ये जाट, रजपूत, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा जाट, रजपूत आणि पंजाबमध्ये अर्थात शीख. या सगळ्या या 4 किंवा 5 मित्रांनो जाती या लढवय्या होत्या. यांना आपण एक कॉमन आपला जुना शब्द यांना आपण क्षत्रिय म्हणतो. तर या एकेकाळी या जाती धर्माकरता लढत असत, राज्याकरता लढत असत आणि त्याच्यामुळे आज आपला धर्म जिवंत आहे. तर या जाती जेव्हा लढाई बंद झाली आणि अर्थात हे लढवई होते, राजे होते, सरदार होते, त्याच्यामुळे यांच्याकडे जमिनी होत्या. पण जेव्हा लढाई बंद झाली तेव्हा मग यातले खूप लोक शेती करायला लागले. हे शेतकरी म्हणजे आधीचे क्षत्रिय आणि आताचे शेतकरी आणि यांच्या शेतावरती काम करणारा मजूर, यांच्या शेतावरती काम करणारा शेतमजूर, हे दोघंही यावेळेला भाजप विरुद्ध फिरलेले आहेत. कम्प्लिटली नाही पण टू सम एक्सटेंट या जे हे, म्हणून ही 5 राज्यांमध्ये हा कॉमन दुवा आहे. कोणती 5 राज्य? पंजाब, राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र. मी साऊथ मधल्या राज्यांविषयी फारसं स्टडी करू शकलो नाही, तिथे भाजपला आत्ता आत्ता यश मिळत आहे, त्याच्यामुळे आज त्याच्याविषयी बोलण्याचं कारण नाही. पण या 5 राज्यांमध्ये हा कॉमन थ्रेड आहे. मी खूप अनालिस्टच्या तोंडून हे ऐकलं की या वेळेला कोणता कॉमन थ्रेड दिसत नाही. काही ठिकाणी भाजपची स्ट्रॅटेजी वर्क झाली, त्याच्यामुळे त्यांना भरपूर जागा मिळाल्या. MP मध्ये शेती असूनही 29 पैकी 29 जागा मिळाल्या. त्यांना छत्तीसगडमध्ये चांगलं यश मिळालं, पण राजस्थानमध्ये बऱ्यापैकी जागा गेल्या, महाराष्ट्रात जागा गेल्या, पण महाराष्ट्रात लागून असलेल्या आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये त्यांना यश मिळालं. तर सगळ्यांचं म्हणणं हे की इथे आम्हाला काही कॉमन थ्रेड दिसला नाही, पण मला हा दिसला. तुम्हाला खरंच माझा हे मत पटलं का? नक्की मित्रांनो कळवा. 4 जूनला ही मतमोजणी संपल्यानंतर आणि भाजपला अपेक्षित यश मिळत नाही आहे हे लक्षात आल्यानंतर अजून काही एक 25-30 फीडबॅक आले, व्हॉट्सअप ग्रुपमधनं आले, 10-20 फोन आले, काही काही लोकांनी लिहून पाठवलं. त्यातनं मला अजून एक कॉमन थ्रेड दिसला, तो हा की मंदिरं बांधून काय होणार, मंदिरं बांधून काय फायनान्शियल प्रॉब्लेम सुटणार आहेत का, आणि भाजपनी मध्यम वर्गाकरता काय केले. तर आता हा गैरसमज मित्रांनो फार प्रचंड मला वाटतं आहे की भाजप फक्त मंदिरं बांधतं, मध्यम वर्गाकरता काही फारसं भाजपने केलेलं नाही. तर तो या पुढच्या मित्रांनो 2-3 मिनिटात मी मला जेवढा शक्य आहे तेवढा खोडून काढण्याचा प्रयत्न करेन. दुसऱ्याच दिवशी म्हणजे 4 तारखेला मतमोजणी झाली आणि दुसऱ्या दिवशीचा हा रिपोर्ट हा बघा. तर याच्याप्रमाणे अनएम्प्लॉयमेंट आता अगदी लोएस्ट लेव्हलला आलेली आहे. म्हणजे मोदींनी जे काय एवढं 10 वर्ष केलं त्याचे रिझल्ट मला वाटतं आता आता जास्त प्रकर्षाने मोठ्या प्रमाणात शार्पली दिसतात आहे.
कोरोना नसता तर हे आधीच दिसलं असतं असं मला वाटतं. तर भाजप मध्यम वर्गाकरता फारसे काही करू शकलेले नाही, करू इच्छित नाही किंवा करत नाही, जे तुमचं व्हर्शन पटेल ते घ्या. हा आरोप किती खरा खोटा आहे आपण मित्रांनो तपासून बघू. याच्याकरता भरपूर डेटा अवेलेबल आहे. EPFOचे नंबर म्हणजे प्रॉव्हिडंट फंडाच्या मध्ये जे एनरोलमेंट होतात त्याचे नंबर प्रचंड प्रमाणात मागच्या 2-3 वर्षात वाढलेले आहेत, त्याच्यामुळे तो डेटा इझिली अवेलेबल. पण मी तुम्हाला माझा स्वतःचा काही अनुभव एक सांगू इच्छितो मित्रांनो, म्हणजे माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे आणि हा अनुभव तुम्हाला कुठला दुसरं कोणीच दुसरा विश्लेषक सांगू शकत नाही. आता असं बघा की तुमच्यातले जी लोक 35-40च्या म्हणजे 40च्या खालचे असतील त्यातल्या बऱ्याच लोकांनी इन्शुरन्स घेतला असेल, मेडिक्लेम घेतलेले असेल, हेल्थ इन्शुरन्स घेतलेला असेल, लाईफ इन्शुरन्स घेतला असेल. तर जे लोक तरुण आहेत, 40च्या खालचे आहेत, त्या बहुतेकांनी तर प्रायव्हेट लाईफ इन्शुरन्स कंपनी किंवा प्रायव्हेट जनरल इन्शुरन्स कंपनीशीच त्यांनी डील केलेलं असेल. पण जे साधारणपणे अगर 40च्या वरती असतील तर त्यांना आठवत असेल की 2001च्या आधी एकच इन्शुरन्स कंपनी होती आणि तिचं नाव होतं LIC, life insurance corporation of India. 2001 मध्ये एक डझनभर तरी multinational corporations, MNC, private insurance companies भारतात आल्या. या जेव्हा भारतात आल्या तेव्हा मित्रांनो राज्य कोणाचं होते माहिती आहे का तुम्हाला? अटल बिहारी वाजपेयी तेव्हा भारताचे पंतप्रधान होते, भाजपचे राज्य होते. आता हे मित्रांनो सांगण्याचं कारण हे की मी जे म्हटलं की भाजप प्रायव्हेटायझेशनच्या विरुद्ध आहे, मल्टीनॅशनलच्या विरुद्ध आहे आणि त्याच्यामुळे जॉब क्रिएशन फारसं करू शकत नाही, हा जो आरोप आहे तो मला फोडून काढायचा होता. आता जेव्हा या प्रायव्हेट इन्शुरन्स कंपनी आल्या तेव्हा साधारणपणे एक पहिल्यांदा मला वाटतं 10-12 आल्या 2000-2001 मध्ये. त्यानंतर 5-6 वर्षांनी अजून काही आले आणि आज साधारणपणे 24-25 लाईफ इन्शुरन्स कंपनीज आणि एक मला वाटतं 8-10 हेल्थ इन्शुरन्स कंपनीज आज आपल्या भारतात आहेत. त्याच्याबरोबर गव्हर्नमेंटच्या सुद्धा आहेत, प्रायव्हेट आहे, गव्हर्नमेंट सुद्धा आहे, दोन्ही साईड बाय साईड चाललेलं आहे. आता 2000-2001 मध्ये जेव्हा या प्रायव्हेट इन्शुरन्स कंपनी आल्या मित्रांनो, तेव्हापासून आजपर्यंत किती जॉब जनरेशन झालंय माहिती आहे तुम्हाला? आज या इन्शुरन्स कंपन्या मिळून, प्रायव्हेट इन्शुरन्स कंपन्या मिळून साधारणपणे 1 मिलियन ना 10 लाख लोक या कंपन्यांमधून काम करतात. म्हणजे या प्रायव्हेट इन्शुरन्स कंपन्यांमुळे 50 ते 70 लाख लोकांचं पालनपोषण मित्रांनो होतं. त्यानंतर इनडायरेक्टली ब्रोकरेजेस, एजंट्स, अजून त्यांना सर्व्हिसेस देणारे लोक, हे धरून अजून साधारणपणे एवढाच मोठा आकडा आहे, अजून 1 मिलियन है ना. तर याचा अर्थ प्रायव्हेट इन्शुरन्स कंपन्यांमुळे जवळजवळ 1 करोड लोकांचं पालनपोषण होतं. हे कशामुळे झालं? अटल बिहारी वाजपेयींनी 2001 मध्ये इन्शुरन्स कंपन्यांचं प्रायव्हेटायझेशन अलाव केलं त्याच्यामुळे. आणि नॅरेटिव्ह काय फैलवला जातो? भाजप जॉब जनरेशन करता काही करत नाही, जॉब भाजप ही MNCच्या विरुद्ध आहे. मित्रांनो, हे साफ साफ खोटं. हे प्रायव्हेट इन्शुरन्स कंपन्यांचं उदाहरण अजून मी याच्या मागे अजून एक फार कमालीची दडलेली स्टोरी अशी की 1991 मध्ये राजीव गांधींची कॅम्पेनिंगच्या दरम्यान त्यांची अतिशय निर्घृण हत्या झाली. त्यानंतर काँग्रेस पक्ष परत आला, म्हणजे 232 जागा मिळाल्या होत्या. आणि तेच सतत उदाहरण देतात आहे भाजपवाले टीव्हीवरती की 1984 नंतर भाजपला, माफ करा, काँग्रेसला तेवढ्या जागा मिळाल्या होत्या. तर 1991 मध्ये काँग्रेसला 232 जागा मिळाल्या होत्या आणि राजीव गांधी नसल्यामुळे, अर्थात कोणी गांधी नव्हते त्यावेळेला त्या लायक, म्हणजे मला वाटतं मेजरच नव्हते, त्याच्यामुळे नरसिंहरावांना नाईलाजानी पंतप्रधान करावा लागला. आणि त्यावेळेला राजीव गांधींच्या भोंगळ, है ना, राजीव गांधींच्या भोंगळ फायनान्शियल मॅनेजमेंटमुळे देशाची अवस्था एवढी वाईट झाली होती की आपल्याला IMF कडनं कर्ज घ्यावं लागलं, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडनं आपल्याला कर्ज घ्यावं लागलं. आणि मग त्यांनी कंडिशन टाकल्या की तुम्ही आता आपली इकॉनॉमी लिबरलाइज करा, म्हणजे काय करा, तुम्ही टॅरिफ्स कमी करा, ड्युटीज कमी करा आणि तुम्ही फॉरेन कंपनीजना, MNCजना इथे येऊन कारभार करू द्या. आणि त्यानुसार नरसिंहा राव आणि मनमोहन सिंग, सरदार मनमोहन सिंग त्यांनी मिळून हा पूर्ण आराखडा आखला आणि आपली इकॉनॉमी लिबरलाइज केली. त्यावेळेला म्हणजे जसं मी म्हटलं 92 मध्ये नरसिंहराव मुख्य प्रधानमंत्री झाले, 1994 आणि 1995 मध्ये बँक्स, है ना मित्रांनो, बँक्स प्रायव्हेटाईज झाल्या आणि टेलिकॉम सारखं सुद्धा सेन्सिटिव्ह दोन्ही अर्थात, म्हणजे बँक्स आणि टेलिकॉम दोन्ही इतके सेन्सिटिव्ह असलेले सेक्टर सुद्धा सरकारनी प्रायव्हेटाईज केले. त्याच वेळेला इन्शुरन्स सुद्धा प्रायव्हेटाईज करावं, कारण LICची मक्तेदारी संपवावी असा एक स्ट्रॉंग विचार होता. गंमत म्हणजे काँग्रेस सरकारनीच 1991 मध्ये मल्होत्रा कमिटी, जस्टिस मल्होत्रा होते, त्यांची वन मॅन कमिटी काँग्रेसनी बसवली होती आणि त्यांनी रिपोर्ट दिला होता की LICची मक्तेदारी संपवा आणि तुम्ही इन्शुरन्स कंपन्या प्रायव्हेटाईज करा. पण काँग्रेसला धैर्य होईना, किंवा असं म्हणा की बँक्स आणि टेलिकॉम सेक्टर प्रायव्हेटाईज केल्यानंतर काँग्रेस लॉस्ट इट्स नर्व.
आतून नरसिंहारावांना विरोध व्हायला लागला. तो कोणी केला असेल हे तुम्हाला पुढे लक्षात येईल. तर त्याच्यामुळे इन्शुरन्स कंपन्यांचे प्रायव्हेटायझेशन थांबले. 1996 मध्ये काँग्रेस हारली. मग त्याच्यानंतर 2-3 वर्ष भयानक राजकीय इन्स्टॅबिलिटीची होती. देवेगौडा, इंदरकुमार गुजराल, एकदा अटल बिहारी, सगळ्यात आधी अटल बिहारी 13 दिवसांकरता पंतप्रधान झाले, मग इंदरकुमार गुजराल झाले, HD Deve Gowda झाले आणि शेवटी 1999 मध्ये अटल बिहारी परत पंतप्रधान झाले, ती पुढची 5 वर्षात. तर हे जे इन्शुरन्सचं प्रायव्हेटायझेशन थांबलेलं होतं हे शेवटी अटल बिहारींनी 2001 मध्ये केले आणि त्यानंतर आजपासून त्या 20 वर्षात एवढी प्रचंड जॉब क्रिएशन झालं, एवढं प्रचंड वेल्थ क्रिएशन झालं. मित्रांनो, वेल्थ क्रिएशन मी का म्हणतो बघा, आजच्या डेटला जेव्हा मी इन्शुरन्स कंपनीत काम सुरू केलं होतं 2003 मध्ये, तेव्हा साधारणपणे 50,000 करोड ते 70,000 करोड एवढं प्रीमियम येत असे वार्षिक. आजच्या डेटला ते वाढून साधारणपणे 4 लाख करोड, 3 ते 4 लाख करोड एवढं वार्षिक प्रीमियम येतं. इमॅजिन करा ही केवढी मोठी वेल्थ क्रिएशन आहे. आणि हे पैसे एकतर बँकांमध्ये जातात, बँकांमध्ये डिपॉझिट होतात किंवा शेअर मार्केट. त्यांनी इनडायरेक्ट फायदा आपल्या देशाला किती होत असेल, इकॉनॉमीला होत असेल, किती लोकांना त्याचा फायदा होत असेल, किती लाखो त्यातनं जॉब जनरेशन होत असेल इनडायरेक्टली, हा विचार करा. तर सांगण्याचा मुद्दा हा की भाजप मध्यम वर्गाकरता काही करत नाही, अगदी खोटं. पण त्यांनी मंदिर बांधलं, त्यांनी 370 हटवलं, त्यांनी ट्रिपल तलाक क्रिमिनलाइज केला आणि ते शरिया इथे चालू देणार नाहीत हे नक्की. पण त्यामुळे ते इकॉनॉमी करता काही करत नाहीत हे खोटे. अजून एक म्हणजे भाजपने मध्यम वर्गाकरता फारसा टॅक्स रिबेट दिलेला नाही वगैरे असं पण एक चालू असतं आणि आपले लोक येड्यासारखे त्याला हो म्हणतात. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, आज 7 लाखापर्यंत जर का तुमचं इन्कम टॅक्स, तुमचं इन्कम असेल तर तुम्हाला झिरो टॅक्स. मी म्हणजे आजच्या डेटला जी टॅक्स रेजिम आहे ती आजपर्यंतची सगळ्यात टॅक्स पेयर फ्रेंडली रेजिम आहे, बरोबर. पण हे आपल्या लोकांना का कळत नाही मला खरंच कळत नाही. तर मला असं वाटतं की ही लेफ्ट लिबरल इस्लामिस्ट जी मीडिया आहे ती it has come back, है ना. जे सोशल मीडियावरती जे मिडल क्लासचं पार्टिसिपेशन होतं ते कुठेतरी मला वाटतं ड्रॉप झालेलं आहे आणि त्याचं मला एक कारण हे दिसतं, गव्हर्नन्स म्हणावा तसा अजूनही डिलिव्हर होत नाही असं मला हे दिसतं. पण भाजपची राजवट ही काँग्रेसपेक्षा शतपटीने चांगली आहे, धर्माकरता, देवाकरता, मिडल क्लास करता आणि फायनान्सच्या एम्प्लॉयमेंटच्या दृष्टीने सुद्धा, आर्थिक दृष्ट्या सुद्धा. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्री राम.